जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या महिला अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सोलापूर महानगरपालिकेमध्ये होम मिनिस्टरचे आयोजन करण्यात आले होते. या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात एकूण एकशे वीस महिला सहभागी झाल्या होत्या. या सर्व महिलांमध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेतून तीन विजेते काढण्यात आले असून यामध्ये प्रथम क्रमांक दर्शना काटेवाल, द्वितीय क्रमांक रेणुका वागालोलू, तृतीय क्रमांक मेहरून तांबोळी यांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पैठणी देण्यात आली. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते तर सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील व सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्यांना पैठणी देण्यात आली. याप्रसंगी वीरमाता रुक्मिणी सिद्धराम कांबळे तसेच वीरपत्नी नीता शशिकांत कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विधी अधिकारी संध्या भाकरे, स्नेहल चपळगावकर, महिला व बालकल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे, वर्षा राणी कस्तुरे, मोहन कांबळे, मल्लेश नराल, बळवंत जोशी, प्रथमेश सदाफुले, सविता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने वर्षभरामध्ये विविध असे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्याचबरोबर महिलांच्या सक्षमीकरणासाठी शहरातील महिला व मुलींना M S C I T, Tally, banking, fashion designing, ladies tailor, beauty parlour असे विविध प्रशिक्षण महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने देण्यात येतात. या आर्थिक वर्षामध्ये महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय खेळाडूंना आर्थिक मदत म्हणून प्रत्येकी पन्नास हजारांचा धनादेश देण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने अशाच विविध महिला व मुलींसाठी विविध योजना राबवण्यात येतील, अशी ग्वाही सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण औचित्य साधून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, थोडा उशिरा केला काही प्रशासकीय कारणास्तव, परंतु सगळ्यांनी खूप आनंदाने सहभागी झालेले आहेत. सर, मी आले, शेवटचा राऊंड बघितला तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद होता, <laughs> म्हणजे छान खेळलेत सगळे. या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे सर, माननीय सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सर, या सर्वां सगळ्यांना या दोघांचेही मी खूप खूप आभार मानते. काही अधिकारी वर्ग आणि सर्व महिला कर्मचारी अधिकारी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. सहभागींशिवाय हा कार्यक्रम शक्य नाही, तर सहभागींचे सर्वात जास्त अभिनंदन आणि कार्यक्रम कंडक्ट करणारे जोशी साहेब यांचेही महानगरपालिकेच्या वतीने मी आभार व्यक्त करते. आठ मार्च हा.